मग ते म्हणले तुम्हाला चार लाख देता, पाच लाख देता, कामं देता आणि विनायक पाटलापाशी का तुम्ही विनायक पाटलापाशी काय म्हणून राहता तुम्ही? तर आम्ही म्हणलं बाबा आमचं कसं आहे मन लागलेलं आहे, आम्ही तुम्हाला बुडुबी नाही तुमचे पाच लाख नका चार लाख नका, विनायक पाटलाला आम्ही सोडून राहणार नाही. आणि त्याने कुठे बी गेले तर सतत आम्ही त्याच्या मागा कुण्या पक्षात जाओ, अपक्ष राहो, काही राहो, आम्ही त्याच्यासोबत आहे.
आज अहमदपूर येथील संस्कृती मंगल कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांचा कार्यकर्ता संघटन मेळावा पार पडला. या संघटन मेळाव्यास तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली.
नमस्कार, आपण पाहत आहेत A T N Marathi news channel. आपण सध्या आहोत संस्कृती गार्डन अहमदपूर येथे. अं, विनायकराव पाटील यांचे खंदे समर्थक जे की तीस पस्तीस वर्षापासून त्यांच्यासोबत असलेले माझ्यासोबत अं, तुकाराम दादा देवकते आहेत. अं, आपण त्यांच्याशी काही हितगुज करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय विनायकराव पाटलासोबत आपण पस्तीस वर्षापासून एक जुने कार्यकर्ते आहात.
हो.
अं, विनायकराव पाटलाचं नेतृत्व अं, असं काय आहे की जे आपण तीस वर्ष वर्षापासून अं, त्यांच्यासोबत आपण आहात?
हम्म. त्याचं कसं आहे वागणं, कोणी बी जा, गरीब जा, गुरीब जा, अर्ध्या रात्री जा, त्यानं उठणार कामं धंदे कोणते कुठलंच काम रुकणार नाही.
आपण अ, बोलतोय वेळेस मागे एक वेळेस असं चर्चा दरम्यान आपण सांगितले की अनेक वेळा आपणाला इतर पक्षाकडून प्रलोभन देखील देण्यात आले होते की आमच्याकडे या किंवा आमच्यासोबत राहा, विनायक पाटील आपणाला काय देणार आहे, त्या त्या लोकांना आपण काय उत्तर दिली?
त्याला म्हणलं मग त्यानं म्हणले तुम्हाला चार लाख देता, पाच लाख देता, कामं देता आणि विनायक पाटलापाशी का तुम्ही विनायक पाटलापाशी काय म्हणून राहता तुम्ही? तर आम्ही म्हणलं बाबा आमचं कसं आहे मन लागलेलं आहे, आम्ही तुम्हाला बुडुबी नाही तुमचे पाच लाख नका चार लाख नका, विनायक पाटलाला आम्ही सोडून राहणार नाही. आणि त्याने कुठे बी गेले तर सतत आम्ही त्याच्या मागा कुण्या पक्षात जाओ, अपक्ष राहो, काही राहो, आम्ही त्याच्यासोबत आहोत. आपण आम्ही विनायक पाटलाचंच काम करणार आणि विनायक पाटलाच्या सोबत राहणार. मी आणि तिथून अनेक मी कमीच कमीच पाच भाऱ्या निवडून आला. पंधरा वर्ष उपसरपंच होतो, दहा वर्ष मेंबर म्हणून सभासद म्हणून होतो, पुन्हा सोसायटीला दोन भाऱ्या संचालक म्हणून होतो.
ओके, बोला.
नमस्कार, मी नागेश लांजे, अहमदपूर कामगार संघ कापड कामगार संघाच्या वतीने या ठिकाणी बोलण्यासाठी मी आलो आहे. खरं तर भूतकाळ आणि वर्तमान याचा ताळमेळ सांगताना जर आपण इतिहासाची तुलना केली तर इतिहास म्हणजे काय, तर वर्तमान आणि भूतकाळ यातला कधीच संवाद संपणार नाही असा तो इतिहास आहे. साहेबांना आम्ही सुरुवातीपासून ब्लॅक अँड व्हाईटच्या फोटोमध्ये पाहिलेला आहे की ज्यावेळेस प्रचार व्हायचा तो सायकलच्या सायकलवर माईक ठेवून. आताचं तर हे कॉम्प्युटरचं युग आहे आणि ह्या आतापर्यंतच्या काळामध्ये आम्ही साहेबांना पाहतोय की जनसामान्य तरुण असेल की वयस्कर माणूस असतील, आज विश्वासाने साहेबासोबत आहे. अहमदपूर कापड कामगार संघाची युनियन स्थापन झाल्यानंतर आज साहेबाकडे आम्ही कोणत्या तरी एक चांगल्या दृष्टीने बघतोय, कारण हा कामगार संघ कोणत्याही विना मोबदला पी एफ नसेल, कुठला ॲक्सिडेंटल इन्शुरन्स नसेल, कोणत्याही सुविधा नसल्यामुळे आमच्या यावेळेस साहेबाकडे आम्ही या अपेक्षेने बघतोय की ते आमच्याकडे कामगार संघासाठी काहीतरी काम करतील. आणि तरुण वर्ग पाहिला तर त्यांच्याकडे ह्या दृष्टीने आज अपेक्षेने बघतोय, कारण गेले कित्येक दिवस झालं ह्या कोणत्याही कामगार संघाला अहमदपूरमध्ये न्याय भेटलेला नाही. ते न्याय देतील, कारण न्याय देणारे कार्यकर्ते सामान्याचे जनसामान्याचे कार्यकर्ते आहेत. त्याच्याबद्दल मी आज आमच्या कापड कामगार संघाच्या वतीने या ठिकाणी बोलण्यासाठी उपस्थित झालो. भावी काळ बी साहेबांचाच असणार आहे, कारण साहेबांच्या काम करताना आम्ही शैली पाहिलेली आहे. ज्या आपल्या तालुक्यामध्ये हरित क्रांती नव्हती, जिथं की बारा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर देखील कुठं ऊसाचं टिपरू नसताना ज्या माणसाने कारखाना उभा केला, आज त्या माणसाने या तालुक्यामध्ये एवढे तळे उभारले, त्याच्यामुळे आज हरित क्रांती झाली आणि आज कारखाने चालत आहेत. तसंच त्याच निमित्ताने आज इथं जिनिंग आणली. आज कामगार संघासाठी काहीतरी कापडचा लाईनमध्ये भी कापसाच्या जिनिंगच्या माध्यमातून या ठिकाणी कापड लाईन सुरू होतील, या ठिकाणी उत्पन्न होईल आणि जिनिंग उभारतील, या ठिकाणी मी अशा अपेक्षा करतो. आणि यासाठी यासोबत आतापर्यंत सर्व कामगार संघ त्यांच्यासोबतच आहे आणि इथून पुढेही राहतील, मी माझ्या अशा आमच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो.
त्याचबरोबर अजूनही काही कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. अ, सर, स्वागत आहे आपलं A T N मराठीमध्ये. विनायकराव पाटलासोबतचा आपला जो प्रवास आहे तो फार जुना आहे. आपण एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून आपली ओळख आहे. अ, काय सांगणार विनायक पाटलाच्या संदर्भात, काय सांगणार?
जुना कार्यकर्ता म्हणून सांगतो की मी आणि त्यांनी दहावीपासून एकत्र होतो आणि माणूस एक विनायकराव पाटील एक असं नेतृत्व आहे की जनसामान्यापासून मोठ्यापर्यंत सर्व लोकांना समाविष्ट करून घेऊन आणि न कुठं स्वार्थ त्या माणसाचा. आज एक संस्था नाही किंवा कारखाना ताब्यात आम्ही दिलेला कारखाना सुद्धा सोडून दिला या माणसाने. एवढं चांगलं काम करणारं माणूस आहे. आणि आतापर्यंत दहा वर्षामध्ये राज्यमंत्री असताना सुद्धा एक कुठली संस्था नाही, राज्यमंत्री असताना कुठला स्वार्थ केला नाही आणि जातीपातीचं कधी राजकारण केलं नाही. एक आणि त्याच्यानंतर सांगतो तुम्हाला की सगळ्यात महत्वाची गोष्ट, आमदार असताना बी मंत्री असताना सुद्धा मुंबईपर्यंत जनसामान्य कार्यकर्ता जात होता मुंबईपर्यंत आणि त्याची व्यवस्था जेवलो कुठं हाव कुठं बसलाव एवढ्यापर्यंत करणारा माणूस राज्यामध्ये पहिला आमदार आणि पहिला राज्यमंत्री.
हा,
विनायकराव पाटील हे दोन वेळेस अपक्ष म्हणून या मतदारसंघातून निवडून आले, मात्र पक्षातून ज्यावेळेस त्यांनी उभा टाकले, मग भारतीय जनता पार्टी असो किंवा काँग्रेस असो, त्यावेळेस त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. तर याच्या पाठीमागचं काय कारण असू शकतं?
त्याच्या पाठीमागचं कारण पराभवाचा सामना करावा कसा लागला की ज्या माणसाने ज्या माणसाने आमच्यापाशी राहून सुद्धा पुन्हा पुन्हा आणखी त्याने अपक्ष म्हणलं की आणि कधी आमच्याजवळ राहायचं नाही, आणि जे कार्यकर्ते आमच्यापाशी होते त्या कार्यकर्त्याला काय वाटलं तिकडे गेल्यावर काय भेटतंय इथं, असं करून तेच कार्यकर्ते आणखी डबल आज आहेत आमच्यापाशी पंधरा वर्षाच्या नंतर बी. आता जुन्याच कार्यकर्त्यावर चालू आहे आमची ही मोहीम, जी आज जे चालू आहे ते आम्ही जुन्याच कार्यकर्त्यावर चालू केली आहे.
आता राष्ट्रवादी अ, शरद पवार गटातून अ, साहेबांची उमेदवारी अ, जवळपास नक्की आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये जो विनायकराव पाटील हे अ, निवडणूक लढवणार आहेत, तर यावेळेस त्यांचा विजय नक्की असणार आहे.
शंभर टक्के विजय विनायकराव म्हणजे का नाही, नक्की विजय म्हणजे नक्की विजय, एकशे एक टक्का. का सर्व जाती धर्माचे लोक सोबत आहेत. आम्हाला भाजप म्हणून आमच्या सोबत मुस्लिम समाज आणि बौद्ध समाज आमच्या सोबत गेल्या वेळेस नव्हता. दोन वेळेस झालं आमच्या सोबत भाजपमधून एकतर तिकीट मिळायचं, भाजपच्या कार्यकर्त्यांना काम करायचं नाही, जे भाजपच्या कार्यकर्ते न काम करणारे आज पक्षामध्ये आणखी तिथं डबल आहेत. आणि विनायकराव पाटलाचं कसं आहे, सगळ्या गोष्टीचं विचार आणि सगळा सोबत घेऊन चालणारा माणूस आहे. हा, आणि शंभर टक्के विजय होणार. एक तळागाळापासूनचा माणूस, पूर्ण जातीवादी पूर्ण लोक आहेत, लमानी आहेत आमच्यासोबत, इतर हटकर, धनगर, येलम, मराठा, मुस्लिम समाज आमच्यापाशी नसल्यामुळे आतापर्यंत आम्हाला दोन वेळेस पराभव पत्करावा लागला. भाजप सोबत मुस्लिम आले नाहीत, आमच्या सोबत राहायचे, बोलायचे, परंतु मतदानाच्या वेळेस आमच्या सोबत राहायचे नाहीत. आमच्यासोबत चोवीस घंटे राहायचे, आमच्याकडून कामं करून सुद्धा घ्यायचे, पण त्यांची चूक नाही. त्यांना काय वाटायचं, हा पक्ष आमचा नाही. तर आज ते सोबत असल्यामुळे शंभर टक्के विजय आमचा आहे.
तर या होत्या विनायकराव पाटील यांचे खंदे समर्थक किंवा निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. अ, सतीश मुसने आपल्यासोबत होते. अ, अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा A T N मराठीसाठी. मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.